कराड शहर गोळीबारानं हादरले. जेवत बसलेल्या कुटुंबावरच गोळीबार, 10 वर्षाची मुलगी गंभीर जखमी. गाडी रस्त्यातून काढ म्हटलं म्हणून कुटुंबावरच गोळीबार. घटनेनं कराड शहर सह परिसर हादरला. कराड येथील विद्यानगर परिसरात सैदापूर येथील होली फॅमिली स्कूलच्या मागील बाजूस ओम कॉलनीतील अक्षरा रेसिडेन्सीमध्ये रात्री 9च्या सुमारास किरकोळ कारणावरून कुटुंबावरच गोळीबार केल्यानं संपूर्ण कराड शहर हादरून गेलं असून या हल्ल्यात हाऊसिंग सोसायटीच्या अध्यक्षासह 10 वर्षाची मुलगी गंभीर जखमी आहे. या गोळीबार प्रकरणी सुरेश काळे, वयवर्ष 38, मूळ राहणार तळबीड, सध्या सैदापूर असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. हल्लेखोरास पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या घरातून गावठी पिस्तूलसह 16 जिवंत काडतुसं पोलिसांनी जप्त केली आहेत. शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास काळे सोसायटीमध्ये आला. त्यानं त्यांची दुचाकी रस्त्याच्या आडवी लावली. तेथून अध्यक्ष घोलप त्याचवेळी जात होते. त्यांनी काळेंना दुचाकी बाजूला लावा असं सांगितलं. त्यावरून त्यांच्यात वाद झाला. त्याचा राग काळे यांच्या मनात होता. तो तिथून गेला. अर्ध्या तासात तो पुन्हा घोलप यांच्या घरी गेला. त्यावेळी घोलप जेवत होते. बेल वाजवल्यानं घोलप यांनी दरवाजा उघडला तर समोर काळे होता. मला तुमच्याशी बोलायचं आहे असं त्यानं घोलप यांना सांगितलं. घोलप यांनी जेवण करून आलो, आत बसा असं म्हटलं. मात्र त्यांनी बसण्यास नकार दिला. ते जेवत असतानाच घरात घुसलेल्या काळेनं थेट फायरिंग चालू केलं. यावेळी गावठी कट्ट्यातून आलेल्या फायरिंगमध्ये घोलप यांच्या चेहऱ्याला गोळी लागली. दरम्यान त्यांच्या मुलीच्या दोन्ही हातांना गोळ्या लागल्यात. फायरिंगमुळे तिथं मोठा गोंधळ उडाला. घोलप कुटुंबियांचा आरडाओरडामुळे लोक जमले. तत्काळ पोलिसांना पाचारण करण्यात आलं. गोळीबार केल्यानंतर सुरेश काळेनं स्वतःला घरात कोंडून घेतलं होतं. त्याच्यासोबत त्याचं कुटुंब होतं. त्यांच्याकडे गावठी कट्टा, पिस्तूल असल्यामुळे पोलिसांनी सावधगिरीनं दरवाजा उघडण्याची विनंती केली. दरवाजा उघडल्यानंतर काळेनं पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्याला शांत करत अचानक त्याला ताब्यात घेतले. त्यावेळी पिस्तूल कुठं आहे असं विचारले असता तो सांगत नव्हता. पोलिसांनी शोध घेतला. त्यावेळी त्याच्या धान्याच्या मोठ्या बॅरलखाली लपवून ठेवलेली पिस्तूल सापडली. त्यासोबत 16 जिवंत काडतूसही जप्त केली आहेत. घटनेनंतर अवघ्या 10 मिनिटात पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यामुळे संशयिताला पळून जाता आलं नाही. संशयित पोलीस रेकॉर्डवर होईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.